लाडके आमदार कर्तव्यदक्ष आम- आमदार शिंदे मामा यांनी मी फक्त भाषणात ऐकलं होतं की सैनिकाविषयी फक्त प्रेम दाखवत होते, पण मला अभिमान आहे की खरं ते सातत्यात शिंदे मामांनी दाखवून दिलं. त्याबद्दल मी पूर्ण महाराष्ट्रातील सर्व माजी सैनिकाच्या वतीने मामांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि असेच पूर्ण महाराष्ट्रात मामा ज्यावेळेस आपलं सरकार येईल त्यावेळेस पूर्ण तालुक्याच्या ठिकाणी असंच एक कारगिल भवन व्हावं अशी सरकारला आपण विनंती करावं, ही सुद्धा मी या पूर्ण सैनिकाच्या वतीने आपल्याला विनंती करतो आणि आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम. लाडके आमदार कर्तव्यदक्ष आम- आमदार शिंदे मामा यांनी मी फक्त भाषणात ऐकलं होतं की सैनिकाविषयी फक्त प्रेम दाखवत होते, पण मला अभिमान आहे की खरं ते सातत्यात शिंदे मामांनी दाखवून दिलं. त्याबद्दल मी पूर्ण महाराष्ट्रातील सर्व माजी सैनिकाच्या वतीने मामांचं खूप खूप अभिनंदन करतो.